देवळी शहरातील मतदानामध्ये महिला अग्रेसर. देवळी विधानसभा निवडणुकीमध्ये महिलांची मतदानाकरिता मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. त्यांच्या या उपस्थितीने महिला मतदार मतदानाकरिता जागृत असल्याचा प्रत्यय आलाय. शहरातील प्रत्येक केंद्रावर मतदारांचे मतदान करण्याकरिता मतदारांनी सकाळी 7 वाजल्यापासून दुपारी 3 पर्यंत मोठी गर्दी केली होती. त्यात महिला मतदार मोठ्या संख्येने मतदानाकरिता केंद्रावर असल्याचे दिसून येत होते. तसेच शहरातील बूथ लावण्यात आले होते. बूथवरती पण चांगली गर्दी नागरिकांची दिसून आली. त्यापैकी काही बूथवरती तर चक्क काही पक्षाच्या उमेदवारांचे बॅनर सुद्धा लावण्यात आले होते. निवडणूक लोकशाहीचा उत्सव आहे. या उत्सवात सर्वांना मतदान करणे आवश्यक आहे. मतदानाचा हक्क बजावण्याकरिता सर्व कामे बाजूला करून मतदान केंद्रावर उपस्थित झालेल्या महिला मतदारांनी मोठी रांग लावली होती. महिला मतदारांमध्ये मतदानाबाबत मोठा उत्साह पाहायला मिळाला. सर्व कामे आटपून आम्ही मतदानाकरिता आलो आहोत, असे महिला मंडळी सांगत होत्या. सागर जोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.